व्ही एस आयची नियामक मंडळाची पण बैठक झाली आणि व्ही एस आयनी राज्यातल्या सर्व साखर कारखान्यांच्या पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, प्रमुखांना बोलवलेलं होतं आणि या कारखाना साखर कारखानदारीमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, मग डिस्लरीमधले असतील, कोजनमधले असतील किंवा सोलरच्या संदर्भातले पण काही अडचणी आत्ता सांगितल्या. रूफटॉपवर जर तुम्हाला सोलर पॅनल बसवायचं असेल तर काही असेल, अशा अनेक विषयाच्या संदर्भामध्ये किंवा इफिशियन्सी वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा या सगळ्याच्याबद्दल साधक बाधक चर्चा झाली. आणि त्याच्यात आणखीन एक महत्त्वाची चर्चा होती ती म्हणजे ए आयची होती, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या गोष्टीचा वापर करून सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. त्यावेळेस आपलं कृषी क्षेत्र पण ह्याच्यामध्ये मागं राहायला नको म्हणून आम्ही सरकार म्हणून पण प्रयत्न करत आहे, परंतु त्याचबरोबर व्ही एस आय हे एक महत्त्वाचे संशोधन केंद्र आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी पण यंदा साधारण पाच हजार शेतकऱ्यांना आपल्याला पहिले होते नऊ हजार दोनशे पन्नास, आता अठरा हजार दोनशे पन्नास रुपये इन्सेंटिव्ह हेक्टरी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. बाकीचे सहा हजार सातशे पन्नास रुपये साधारण ते कारखाने भरतील. अशा पद्धतीनं हेक्टरी पंचवीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला, त्या लाभार्थ्याला द्यायचं ठरवलं गेलेलं आहे. आणि तीन रुपयाला जे रोप होतं ते दोन रुपये किंमत केलेली आहे, त्याच्यात एक रुपया इन्सेंटिव्ह प्रतिरोपाला द्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं साधारण हेक्टरी बारा हजार ते साडेबारा हजार रोपं लागतात, तर त्याचा विचार केला तर जवळपास चोवीस ते पंचवीस हजार रुपये किंमत होती, ती शेतकऱ्यांनी मात्र भरायची, त्यांना स्वतःचं ठिबक करावं लागेल. अशा पद्धतीनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आणि त्याच्याबद्दल सगळ्यांना आज माहिती देण्यात आली. अर्थात कुठले पाच हजार शेतकरी तर जे फर्स्ट कम फर्स्ट येतील त्या पाच हजार शेतकऱ्यांना हा बेनिफिट दिला जाईल. यदा कदाचित महाराष्ट्रातल्या काही भागातल्या शेतकरी पाच हजारपेक्षा जास्त वर आले तर मी तिथं सुतोवाच असं केलं की त्यांच्याबद्दल कृषी मंत्रालय काय तो निर्णय घेईल. मी कृषी मंत्र्यांशी आणि राज्याच्या प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी काढेल. कारण मला जो अनुभव आहे, एकदा शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या कुणाच्या शेतावर ए आयचा वापर केल्यानंतर ऊस घेतला तर पाण्याची बचत होती, खताची बचत होती, टनेज वाढतं, अशा बऱ्याच काही गोष्टी होतात आणि जमिनीचाही पोत चांगला राहतो. तर शेतकरी पुढच्या वर्षी, आणि ही योजना म्हणजे व्ही एस आयची ही यंदाच्या वर्षी करताच आहे, पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना एकदा अंदाज आला किंवा टनेज जास्त निघतं तर मग शेतकरी पुढे येतील. मग त्यावेळेस मात्र राज्य सरकार जे काही धोरण ठरवायला पाहिजे, काही इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे, त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार.
दादा, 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 ते मागच्या वेळी जे राज्य सरकारने निर्णय घेतला होता की नुकसानग्रस्त भागांना कारखानदारांकडून पंधरा रुपये घेण्यासंदर्भातला, त्यावर पवार साहेब म्हटले होते की त्या निर्णयाचा पुनर्विचार.
पंधरा रुपये, एक मिनिट, पंधरा रुपयाचा नव्हता निर्णय झाला. पाच रुपये हे पूरग्रस्तांना देण्याच्या बद्दलचा तिथं चर्चा झाली आणि दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या करता चर्चा झाली. ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पण सर्वांना आव्हान केलं की बाबा आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं आम्ही करोडो रुपये गोरगरीब जे कोणी आरो ला ज्यांची तब्येत म्हणजे ज्यांना मदत वैद्यकीय मदत केली गेली पाहिजे त्यांना स्वतःला तो खर्च झेपत नाही अशांच्या करता आपण देत असतो, तर काय हरकत आहे तुम्ही दिली तर, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला होता.
पवार साहेब म्हटले पुनर्विचार करावा.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठलाही निर्णय झाला तर त्याला वेगवेगळे मतप्रवाह असतात, प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
दादा, पुरामध्ये ऊसाचं ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं. आज त्याच्यावर काय चर्चा होणार होती?
अहो, त्या संदर्भात पुराच्यामुळं पूरग्रस्त भागात मोठ्या ऊसाचं लहान ऊसाचं जे नुकसान झालंय त्याला काय शेतकऱ्यांनी निर्णय घेतला पाहिजे किंवा त्याच्या संदर्भातले आता पुढची कारवाई केली पाहिजे ह्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यात त्यांनी प्रेझेंटेशन पण दिलं, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि तशा पद्धतीनं शेतकरी शेतकऱ्यांनी करावं, साखर कारखान्यांनी करावं असं आवाहन केलं. बहुतेक शेतकरी कुठल्या ना कुठल्या सहकारी साखर कारखाना किंवा खाजगी कारखान्याशी संबंधित असतात. आता त्यांनी आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये सांगायचं, उद्या त्याच्याबद्दल पूर्णपणे व्ही सीवर जेवढे काही कारखाने त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील त्या सगळ्यांना व्ही सीवर ते पुन्हा दाखव.